तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी आकाश मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो आता आपण सर्व पोरंसुद्धा आहेत, काही पोरी आहेत म्हणजे बहिणी आहेत सर्व. तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत जयगडला फिरायला, कारण सुट्टी होती बरेच दिवस, तर म्हटलं कुठेतरी घरात राहून सुद्धा कंटाळा आला, म्हणून जाऊया बोललो फिरायला. तर सर्व पोरंसुद्धा आहेत. तर मित्रांनो आता मला इथे चापेगाव स्टॉपवर श्रवण भेटेल, मग तिथून आम्ही एस टी पकडून जाऊ. मग निवेंडी फाट्यावरती काही पोरं भेटतील, मग आपण तिथून डायरेक्ट जयगडच्या ठिकाणी जाऊ. तर थंबनेलवरने समजेल तुम्हाला आम्ही कुठे कुठे फिरणार आहोत. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया.
त्याच्याकडे डायरी ठेवायला पाहिजे ॲड्रेस हरवला तर. नाही, तिला फोन कर.
काय तर म्हणतो पाठीमागं आहे.
नाही काय मग गप्प राहायला पाहिजे.
आता आपण चाललोय चाफेरी मार्गी वाया आहे गाडी, तर तिथून जयगडला जाणार पण. तर हे बघा म्हणजे रस्ता बेकार आहे इकडचा. तर मित्रांनो आता आपण आलोय खंडाळ्यामध्ये, इकडे श्रवण आहे, शुभम, बाईचारा ऑन टॉप. तर बघा खंडाळ्यामध्ये आहो. आता बस सुटेल नुकतीच. हे बघा माणसं येत आहेत जयगडला जायला. तर मग आता आपण डायरेक्ट तिकडेच भेटू, चलो. तर मित्रांनो आता आपण थोड्याच वेळात पोहोचू जयगडला.
जयगड किल्ला.
दिसत नाही ना आम्ही ना, बघा इकडे लोकेशन बघतो.
हो, इकडे लोकेशन दाखव. इकडे समुद्र आहे. आता मी म्हणून मागा फोन करतो. पुढे बसले आता मागा फोन करतो.
<laughs> तर हा बघा आता आपण आलो जयगडच्या जेट्टीवर. इकडं स्टॉप आहे जयगड जेट्टी, हे बघा समोर पाहू शकताय.
साड्या नको काय आधीला इकडे पहिल्यांदा.
तिकडं बोट्स वगैरे आहे.
आपल्या चॅनलचं नाव काय?
हा चॅनल बघा इकडे श्रवण आहे,
चॅनलचं नाव कोकणी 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 आकाश.
शुभम, संस्कार आहे. असे आम्ही पाच जण बघू शकताय.
रे
व्ह्यू फक्त बघा, वाव अमेझिंग, कडक.
उतरत नाही, उतरत नाही.
तिकडे त्या बहिणी आहेत, त्या विचारतात आहे तिकडे.
रिक्षावाला विचारत रिक्षावाल्याला विचारत होते, रिक्षावाल्याला पैसे किती आपण
हे बघा,
रिक्षात नाही येणार आहे, न्यायला लागणार आहे.
हा हा बाईच्या ऑन टॉप.
रिक्षा अरे रिक्षात न्यायला लागणार आहे आपल्याला, माहितीये काय?
होय बघूया चल. विषय आज थांब. तर गाईज विषय काय झाला माहितीये काय, आम्ही आता उतरलो इथं जयगडला आणि आता जायला वरती एस टी गेले आणि आता आम्ही थांबलो.
हार झाला. कराटेश्वरचा हा म्हणतो, अरे कराटेश्वर लय लांब आहे. अरे तू हा काय सांगतो नुसती इकडे
तर आता कसं वरती जायचं तर प्रॉब्लेम झालाय मोठा.
आपण चुकीच्या
आता आम्ही इथं आहे थांबलोय, जेटी जवळच आहे. तर बघू कसा काय विषय होतो. तर चला आम्ही चालत चालत चाललोय वरती, दोन किलोमीटर आहे. दम लागला, चढ आहे चढ. बघा काय म्हणतो रे अनुप. अनुपला आम्ही मिस करतोय. अनुप पण अनुपने काहीतरी फिरवला नाही, चालत जावं लागतंय. बघू
जादूटोणा केलेला आहे.
चालतो आपण. आणि आता काकाने रस्ता सांगितला आपल्याला कसं कसं जायचंय पुढं कराडेश्वर मंदिरला वगैरे, जयगड किल्ला वगैरे. तर ते यांनी सांगितलं आपल्याला. तर आता आपण जाऊ पुढे तिथे स्टॉपच्या इथे, मग बघू कसा काय विषय होतो. चलो आता आपण आलोय पोलीस स्टेशनच्या इथे. हे बघा, आणि इथून जयगड किल्ला तीन किलोमीटर आहे आणि कराडेश्वर सात किलोमीटर.
जरा लपडा झालाय शवन भाईचा.
बघू गाडीने जायचं आहे, कशाने जायचं आहे.
हा बंगला ना रे हा हा आमचा ए I master
संस्कार कातले. तर गाडीने जायचं आहे, बघू कसा काय विषय होतो.
हाच ना रे शवन. गेला काय गेला पण मेला काय?
पुढे थोबाड मी एवढं दिसत.
अरे मला मस्त आला असता फोटो. व्हिडिओ काढताय वाटतं का?
मग काढाय नको तुला व्हिडिओ काढ.
शवन पाय द्यायला सर जरा विचार कर. हो सॉरी, विचार करता जरा पाय दाखवा.
तर मित्रांनो हे बघा कराटेश्वरदेवस्थाननांदीवडे असं बोर्ड दिलेला आहे. तर आपण आता आलोय.
मोबाईल पडला तर विसरत
मोबाईल सावकाश चाल, काय टेन्शन नाही, सुकाय जरा, ऊन आहे म्हणून आज.
आज आपल्याला देव पावला, आपल्याला पाऊस पण नाही. माझ्या समोर आहे एक लाखाचा युट्यूबर, एक लाख सबस्क्रायबर वाला युट्यूबर. आपण पाहू शकता.
पाय पडूया. चलो चला चला.
आधी व्हिडिओग्राफर आधी इकडे दाखवतो काय पाणी.
काय?
चलो तिकडून आहे ना.
चलो चलो चलो.
गंग्या
काय?
दोन मिनिटं थांब, चौकच आहे. तर मित्रांनो मी आता कराटेश्वर मंदिराच्या वरती आलोय आणि वरून दिसणारा परिसर बघा एकदम खूप सुंदर आहे. एक नारळीचं झाड आहे, त्यासोबत संपूर्ण पुढचा समुद्र भाग कसलं भारी वाटतं एकदम वरती. हे बघा व्ह्यू पाहू शकताय तुम्ही.
एक समय की बात है, कोंकण के सुंदर तटों पर एक ऐसा किला था जो समुद्री दुश्मनों पर नजर रखता था, जयगढ़ किला। कहा जाता है कि सिक्सटीन्थ सेंचुरी में बीजापुर सल्तनत ने इस किले का निर्माण किया था, लेकिन असली रूप दिया छत्रपति शिवाजी महाराज ने, जब उन्होंने इसे अपने मराठा नेवी का एक मजबूत हिस्सा बनाया। ये फोर्ट अरेबियन सी और संगमेश्वर रिवर के संगम पर बना हुआ है। समुद्र के किनारे बना ये किला सिर्फ एक सुरक्षा कवच ही नहीं, बल्कि समुद्र व्यापार का एक महत्वपूर्ण केंद्र भी था। कहते हैं कि एक समय यहाँ से छत्रपति संभाजी महाराज ने भी अपनी सेना को आज्ञा दी थी, पर अठारह सौ अठारह में ब्रिटिशर्स ने इसे अपने कब्जे में ले लिया और तब से ये समय के साथ चुपचाप खड़ा है। अगर आप एडवेंचर और हिस्ट्री के शौकीन हैं।
तर मित्रांनो आता आपण आलो किल्ल्यावरती, जयगड किल्ल्यावरती आलो. वरती आता आपण पुढे चालत चालत जातोय. पुढे आपल्या बहिणीसुद्धा आहेत आणि माझ्यासोबत शुभम आहे. तर आम्ही चाललोय चालत चालत. हे बघा, आणि खाली इकडे समुद्र भाग बघा. आता चाललोय आणि पूर्ण किल्ल्यामध्ये हिरवं हिरवं गवत रुजलंय, तर किल्ला अजूनच भारी वाटतोय, पाहू शकताय. तर चलो मस्तपैकी जाऊया. पहिल्यांदाच आलो किल्ल्यावरती, जयगड किल्ल्यावर. जर कोण आलं असेल तर त्यांनी comment करून नक्कीच सांगू शकताय कसा आहे तो किल्ला. तर हे इकडे मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तर नंतर आपण दर्शनसुद्धा घेऊच नक्कीच. वारा बघा इकडे कसला लागतोय तो. हे बघा मंदिर. चालत चालत जाऊया पुढे पुढे. पाठून पोरं येतात, संस्कार वगैरे व्हिडिओ करतायत.
ते आता जाऊया मग, तेव्हा ना बस भेटल.
तर काहीच किल्ल्याच्या जा- हे झालंय पूर्ण आता बांधकाम वगैरे विघटन झालंय.
तेव्हा त्याला दाखव.
तो आमचा एक मेंबर आहे तिकडं गंगेश्वर, तो कुठं गेला गेलाय कुठं काय समजत नाही, असा विषय झालाय. वाटलं पोरं फोटो वगैरे काढायचे येत आहे, बघू कसं काय विषय होतो. जाम भारी होणार आजचा ब्लॉग संपूर्ण बघा. वाव. आणि या पुढच्या तुम्हाला आमच्या बहिणी दिसतात अशा ह्या आहेत ना ब्लॉग बद्दल आपल्याला काहीतरी मेसेज करतील. फोटो नुसतं फोटो काढतात मग नीट नाही तर म्हणजे गोरा येत नाही म्हणतात. गोरा आपण किती गोरा पाहिजे. अरे दहावी आला तरी आले यांना गोरं पाहिजे. म्हणजे यांच्या नवऱ्याकडून अपेक्षा काय काय रे, असा पांढरा लागेल आता काय बोलणार. सायलीचा भूगोल समजत नाही. सायली ते डॉग बघेन ना. अरे तेरे जैसा भाई मिले उस साइड जरा बघा गाईस. हो, या निशा मॅडम इंस्टाग्रामला तुम्ही यांना फॉलो करा.
तेरा जैसा भाई माझा फोटो काढ रे,
अं, <clears throat>
माझा फोटो काढ रे, माझा फोटो काढ रे,
हे बघा इकडे जयगड कंपनी.
ए हा पाहिजे
माझे फोटो काढ रे.
आणि हा बघा, तुझा फोटो काढू,
पैसा
हो
तुझा फोटो फोटो हा काढला.
ए आता काढू नको रे, अडचण काढीचा चालला.
हा बघा,
सारा दाखवू काय
चल आतमध्ये आतमध्ये पण भारी, आतमध्ये फोटो काढलेला होता आयफोन.
तर बघूया पुढे काय कसा विषय होतो. अरे मी एक अजून एक पण नाही फोटो काढला आहे.
मी मी तरी काय काढलाय
हा बघा वडाची पारंबे <laughs> चंद्र हम्म, झाड.
बघा ते वडाचे झाड.
श्रवण जैसा भाई मिले. श्रवण आज कंटाळलेला आहे.
नाही नाही नाही, फोटो चांगला आले आले तरच मी कंटाळणार नाही, असं होणार नाही.
हा इकडे फोटो काढा, इकडे फोटो काढा.
चल चल
ए व्हिडिओ नाही डायरेक्ट बघूया काय
व्हिडिओ.
काय आहे इकडं. वाऱ्यावरती उडी हा, खाली किती जाळ आहे, नको ताप. काय जी पुढं जयगड कंपनी आणि हा कंपनीचा मालक.
कंपनी आकाश इथं तरी फोटो काढूया.
अरे इथं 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 पण चांगला आहे.
इथे काढूया.
एकट्या एकट्याच काढूया.
इथं इथं माझा फोटो काढ, माझा फोटो काढ.
एकट्या एकट्याचा फोटो काढायचं.
मलाच दाखवतोय मग.
या तुला इन्स्टा लागतं.
फोटो काढूया. बंद कर बस.
तेरा जैसा भाई मिले. चल गाईज फोटोशूट करूया, मग भेटूया.
ए, ए, इथं बसून काय?
तुम्हाला फक्त आता इथला व्ह्यू दाखवतो. हे साईडला जरासं
मोबाईल मोबाईल नीट, मोबाईल नीट आहे.
संस्कारी भाई, एवढा सुकान आला सर.
रील्स नको, असं करायला हवं. उडती पतंग.
हा बघा किल्ल्याचा व्ह्यू बघा, वाव अमेझिंग.
मोबाईल मोबाईल गेला तुला.
तर गाईज आपण भेटू थोड्या नंतर फोटो वगैरे काढून. तर चलो.
त्यानंतर भेटू.
तर मित्रांनो आता आपण खाली किल्ल्यावरती उतरलोय. तर आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये पाय पडायला जायचं आहे. तर पोरं गेलेत आतमध्ये, आपण पण जाऊया. सौंदर्य व्हिडिओ कर.
धरा आता.
तर मित्रांनो तिथं मंदिराच्या साईडला असा बघा जयगड किल्ल्याचा मला नकाशा आहे. हा बघा ते दाखवलेलं आहे संपूर्ण.
लपण्याची जागा.
बघा
चल लपण्याची जागा जाऊया. चल चल लपूया.
लपाछपी नाही केल्याची आहे.
हा बघा <laughs> चोर
लपण्याची जागा.
हा बघ इथे विहीर होत रे, इथे विहीर होत.
दरवाजा, परकोट, छोटी विहीर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, लपण्याची
हा बघ
उघडा मारुती मूर्ती,
जागा, उघडा मारुती मंदिर, कातलात कोरलेले स्तंभ.
तर बैल होतं बघ, तर घोड्याचं बागे होते बागे.
ध्वजस्तंभ,
हे बघा पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे.
शके सोळाशे चौपन्न, चार फेब्रुवारी सतराशे त्र्याहत्तर.
हे बघा राजा शिवछत्रपती परिवार संस्था.
आकाशी हे तलाव आहे माहिती का आकाश?
झेप घे.